राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीने पारदर्शी कारभार करून शेतकरी हितांना सर्वाधिक प्राधान्य दिल्याने बाजार समितीचा नावलौकिक राज्यभरात वाढला आहे. यासाठी संचालक मंडळ, व्यापारी, हमाल, आडते यांच्या सांघिक प्रयत्नामुळे यशाचे शिखर गाठता आलं असल्याचं प्रतिपादन विद्यमान सभापती अरुण तनपुरे यांनी केलेलं आहे. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली, यावेळी ते बोलत होते.
ठिकाणी संपन्न झालेले आहे. गेल्या वर्षभरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार या ठिकाणी किती शेतमालाची आवक झाली, विक्री किती झाली आणि वाढावा किती झाली याचा संपूर्ण विवरण आपण या ठिकाणी सभेमध्ये केलेलं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने गेल्या वर्षभरामध्ये मार्केट कमिटीचा कामकाज झालेलं आहे. त्याचबरोबर राहुरी मार्केटमध्ये असेल किंवा वांबोरी मार्केटमध्ये सर्व सुविधा आपण आता या वर्षाअखेर पूर्ण केलेल्या आहेत आणि सूतगिरणीच्या जागेवर आपण पेट्रोल पंप सुरू केलेला आहे. त्या ठिकाणी गुरांचा बाजारही सुरू केलेला आहे. त्याचबरोबर आता जिनिंगही काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि फळांचा होलसेल मार्केट त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी साधारण पाच कोटी रक्कम आपण त्या ठिकाणी ठेवली. त्या पाच कोटीच्या रक्कमेमध्ये त्या ठिकाणी शेड तयार होईल. साधारण तीन ते चार महिन्यानंतर तो फळांचाही मोंढा त्या ठिकाणी सुरू होईल. त्याचबरोबर राहुरी नगरपालिकेच्या माध्यमातून साडेतीन एकर जागा आपण भाजीपाल्याच्या मोंढ्यासाठी आपण या ठिकाणी खरेदी करणार आहोत. तिथे तीस टक्के रक्कम आपण प्रांत कार्यालयात भरलेली आहे. बाकीचे सत्तर टक्के रक्कम भरून ती जागा आपल्या ताब्यात मिळाल्यानंतर त्या ठिकाणी भाजीपाल्याचं होलसेल मार्केट एक छोटंसं कोल्ड स्टोरेज त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. हे अशा प्रकारे त्या ठिकाणी भाजीपाल्याचं मार्केट चांगल्या पद्धतीने सुरू होईल. कारण आज आपल्या मार्केटमध्ये आपण मोकळ्या जागेमध्ये भाजीपाल्याचा लिलाव करतोय. एकदा त्या ठिकाणी गाळे पन्नास एक गाळे त्या ठिकाणी उभारल्यानंतर सगळ्या आडते त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतील आणि राहुरी तालुक्यात भाजीपाल्याचं उत्पन्न वाढत आहे, त्याची विक्रीची व्यवस्था त्या ठिकाणी होईल. अशा प्रकारे कामकाज त्या ठिकाणी आपण आता मार्केट सभेमध्ये घेतलेलं आहे आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा संपन्न झालेली आहे. सर्व या ठिकाणी आलेले सोसायटीचे सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी असतील, व्यापारी असतील, हमाल मापडे बंधू असतील, या सगळ्यांनी इथे येऊन या आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे ही सभा झालेली आहे.
प्रारंभी दिवंगत झालेले सभापती यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सभापती तनपुरे यांनी म्हटले की गेल्या बावीस वर्षांपासून सभापतीपद सांभाळत आहे. यापूर्वीच्या सभापतींनी आणि अन्य घटकांनी मोठं योगदान दिल्याने गरुड भरारी घेता आले आणि त्याचे सर्व श्रेय सांघिक प्रयत्नांना आहे. डॉक्टर दादासाहेब तनपुरे राहुरी कारखान्याचे चेअरमॅन असताना त्यांनी इतर कारखान्यापेक्षा एक रुपया जास्त भाव सभासदांना कायम दिला. तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करत आहोत. शेतकरी, हमाल या आणि व्यापारी, मापाडी यांना बरोबर घेऊन काम करत आहे. सगळ्यांनी एक दिलाने काम केले तर यश मिळतंच. आपण शेतकरी हिताला प्राधान्य देण्यात बांधील असल्याने नवनवीन योजना यशस्वीरित्या राबवता आल्या. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या संकल्पनेतून गेल्या तीस वर्षांपासून पूर्वीच कांदा लिलाव सुरू करण्यात आला होता आणि एक दोन व्यापारी यांच्यामार्फत प्राथमिक स्वरूपात कांदा बाजार सुरू झाला. आवश्यकतेनुसार बदल घडवत आज कांदा या बाबतीत बाजार समिती राज्यात अव्वल क्रमांकावर आहे. शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केल्याने व्याप्ती वाढवता आली. कांद्याची विक्रमी आवक विश्वासामुळेच झाली. बाजार समितीचा विस्तार आणि व्यवहार वाढल्याने सुमारे तीन कामगारांना रोजगार उपलब्ध झाला. भाजीपाला, फळे, जनावरांचा बाजार यांनाही प्राधान्य देत शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध झाली. शेतकरी केंद्रबिंदू म्हणून काम केल्याने शेतकऱ्यांचा विश्वास बाजार समितीला मिळाला. अहवाल वर्षात शेकडो कोटींची उलाढाल झाली आहे. साखर कारखान्यापेक्षा अधिक उलाढाल समितीत झालेली आहे. अहवाल सालात पाच कोटी साठ लाख रुपयांचा नफा झालाय. नफा मिळवणं हे उद्दिष्ट नाही. शेतकरी हित या सर्वोच्च प्राधान्य आहे. कोणत्याही वित्तीय संस्थेचे कर्ज न घेता समितीच्या आवारातील रस्ते, व्यापारी संकुल जागा कमी पडत असल्याने नवीन जागा खरेदी, अठरा कोटी रुपयांच्या बँकेतील ठेवी हे सर्व समितीने स्वबळावर निर्माण केलेलं आहे. नगर मनमाड रस्त्याच्या बाजूची सुमारे तेरा एकर जागा खरेदी करून तेथे जनावरांचा बाजार सुरू केला आहे. त्याच ठिकाणी फळांचा बाजार सुरू केला जाणार आहे. राहुरीतील जागा कमी पडत असल्याने शासनाच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची रक्कम भरून सुमारे साडेतीन एकर जागा मिळालेली आहे. तेथे भाजीपाला बाजाराचा विस्तार केला जाईल असं स्पष्ट करत अहवाल सालातील एका वर्षाचा लेखाजोखा सभापती तनपुरे यांनी मांडला आहे. विषय पत्रिकेतील सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. नुकत्याच संपन्न झालेल्या डॉक्टर बाबा तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सभासदांनी मोठ्या विश्वासाने संचालक मंडळ निवडून दिलं आहे. हे आव्हानात्मक काम स्वीकारलं असून थोडा कालावधी जाणारा असल्याने कारखान्याबाबत असलेली भूमिका स्पष्ट केली आहे. लेखापरीक्षण, बँकेच्या ताब्यात असलेला कारखाना आणि शासनाचे सहकार्य घेण्याबाबतची भूमिका विशद केली. यावेळी झालेल्या चर्चेत माजी सभापती भानुदास नवले येवले, आखाडा सेवा संस्थेचे अध्यक्ष किशोर जाधव यांनी भाग घेतला. संचालक दत्तात्रय कवाने यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. सचिव भिकादास जरे यांनी मागील वर्षीचे इतिवृत्त वाचून दाखवले. उपसभापती बाळासाहेब खळे, सुरेश बाफणा, दत्तात्रय कवाणे, सत्यजित कदम, सुभाष डुकरे, उपसभापती बाळासाहेब खळे, सुरेश बाफना, मधुकर पवार, योगेश गाडे, रामदास बाचकर, भाऊसाहेब खेवरे, शामराव निमसे, चंद्रकांत पानसंबळ, दत्तात्रय शेळके, मारुती हारुदे, गोरक्षनाथ पवार, रखमाजी जाधव, महेश पानसरे, चंद्रकांत पानसंबळ यासह सेवा संस्थेचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य, व्यापारी, शेतकरी, हमाल मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री किशोर जाधव यांनी संस्थेला डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांचे नाव देण्याचा ठराव मांडला. त्यास श्री गंगाधर तमनर यांनी अनुदान दिले. याविषयी स्पष्टीकरण देताना सभापती तनपुरे यांनी म्हटले की संस्थेला कायद्यानुसार नाव देता येणार नाही, संस्था भागधारक म्हणून नाही, कारखान्याला नाव देता येते असे सांगितले. त्यास हरकत घेण्यात आली. काही बाजार समित्यांनी वैयक्तिक नावे दिलेली आहेत, याकडे लक्ष वेधले, परंतु नियमानुसार देता येत नाही असा खुलासा सभापती तनपुरे यांनी केला आहे. वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. उपस्थित सभासदांचे आभार बाजार समितीचे संचालक चंद्रकांत पानसंबळ यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.